नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या मागं बघू शकताय तुम्ही, ते तिथं जे छोटा कळस दिसतो ते एक मंदिर आहे आणि त्या मंदिराला आज भेट देणार आहे. आणि माझ्या मागं बघू शकताय हे आहे तलाव, तर सरपिराजीराव तलाव असं या तलावाचं नाव आहे. तर या तलावाचा शूट मी घेतलेला आहे आणि आपल्याला जायचं आहे समोर इकडं त्या बाजूला तिथे एक मंदिर आहे, तर त्या मंदिराचा शूट आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया मंदिराकडे. तर मी आलो आहे आता खालच्या बाजूने वरपर्यंत. तर हे मागं तलाव आहे, सरपिराजीराव घाटगे तलाव आहे. या तलावाचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. आणि या तलावाच्या बरोबर वरच्या साईडला इकडं इथं तुम्हाला ही मंदिराची दीपमाळ दिसते. तर इकडं मंदिर आहे, ते आता आपण बघूया वरती कशा पद्धतीनं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इकडं मंदिराला येण्यासाठी या तलावाच्या मागच्या बाजून एक वाट येते, ते तुम्हाला या मंदिरापर्यंत घेऊन येते. मी इकडं आलो आहे, तर आता बघूया वरती आपल्याला काय पाहायला मिळते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो. आणि व्हिडिओ कसा वाटतो तो तुम्ही नक्की सांगा. तर इकडे आल्यानंतर पहा, इकडे वरती जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत. मंदिर हे छोटंसंच आहे पण निसर्गरम्य वातावरणात आहे, म्हणून म्हटलं याचा एक शूट घ्यावा. तर हे यमगे गावचं देवस्थान आहे. बघूया आतमध्ये आपल्याला काय पाहायला मिळते. वरती आल्यानंतर पहा, मी आता ह्या बाजूने आलोय वरती. समोरच ह्या बाजूला तुळशी वृंदावन आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि मंदिराशी ही आहे दीपमाळ आणि याच्या बाजूलाच पहा हे सुंदर असं तलाव आहे. आणि मंदिराच्या समोरच्या बाजूला उंच असं उंबराचं झाड दिसतंय आपल्याला. समोर इकडं बैठक व्यवस्था आहे.
तर आपण शूट करतोय त्यावेळी आपल्याला प्रामुख्यानं जाणवते की प्रमुख तीन झाडं असतात, एक म्हणजे वड, पिंपळ आणि उंबर. तर या मंदिराच्या बरोबर पायरीला लागूनच बघा इकडं उंबराचं उंच असं झाड आहे. चला मंदिराचा दरवाजा आपण थोडा उघडूयात. समोर आल्यानंतर आपल्याला इथं कासव दिसते आणि आतमध्ये असं एक छोटं मंदिर आहे. आतमध्ये बघू शकता तुम्ही, इथं देवीची मूर्ती दिसते आपल्याला. चला तर आता आपण पाहूया बाहेरचा परिसर. मंदिराचा हॉल अगदी छोटासाच आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आहे हे मंदिर. हा आहे मंदिराच्या समोरचा व्ह्यू. आता आपण पाहूया याची मागची बाजू. इकडे पाहायला गेलं तर तुम्ही बघू शकता इकडे उंच असं डोंगर आहेत आणि त्या डोंगराच्या मध्यावरती असा हे मंदिर आहे. हा आहे मंदिराचा कळस. हा आहे मंदिराचा कळस. मागच्या बाजूला आपल्याला ही अशा पद्धतीची मंदिराचा कळस दिसतोय. मंदिर तसं छोटंसंच आहे, पण निसर्गरम्य वातावरण असल्यामुळं अधिक दिमागदार दिसतंय. तर हा होता माझा छोटा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. तुमच्या भागात जर असे मंदिर असतील तर ती मला कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून आपण त्यांना भेट देऊ आणि ही मंदिर लोकांपर्यंत पोचवू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.